जिल्ह्यात पर्यटन विकासासाठी प्रयत्न करणार-जिल्हाधिकारी डॉ.पाटील. उद्योग केंद्रातील मैत्री कक्षाचे पार पडले उद्घाटन. जिल्ह्यात विविधांगी पर्यटन स्थळे आहेत. या ठिकाणी पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. पर्यटन ठिकाणी योग्य सुविधा मिळाल्यास जिल्ह्यात पर्यटन उद्योगास चालना मिळणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील पर्यटन विकासासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील यांनी दिली. आज 15 मार्चला जिल्हा उद्योग केंद्रातील मैत्री कक्षाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी जिल्हाधिकारी डॉ.पाटील बोलत होते. यावेळी उद्योजक राधेश्याम चांडक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोजकुमार ढगे, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक सुनील पाटील उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉ.पाटील म्हणाले, जिल्ह्यात लोणार, सिंदखेड राजा, ज्ञानगंगा, अंबाबरवा यासारखी पर्यटन स्थळे आहेत. मात्र याचा विकास झालेला नसल्याने या ठिकाणी पर्यटकांचा ओढा दिसून येत नाही. या ठिकाणी चांगल्या दर्जाच्या सुविधा निर्माण झाल्यास पर्यटक या ठिकाणांकडे आकर्षित होतील. शेगाव येथे येणाऱ्या पर्यटकांची संख्या अधिक आहे. त्यांच्यासाठी अंबाबरवा आणि ज्ञानगंगा ही एका दिवसाची सहल आयोजित करणे शक्य आहे. लोणार हे जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणी संशोधनासाठी येणाऱ्यांना योग्य त्या सुविधा निर्माण होणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने प्रयत्न करण्यात येतील. सिंदखेड राजा विकास आराखडा मंजूर करण्यात आला आहे. यातील विकास कामांसाठी 260 कोटी मंजूर करण्यात आले आहे. या ठिकाणी विजेची कामे करण्यासाठी 1 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तसेच जिजाऊ सृष्टी येथे अत्यावश्यक सुविधांसाठी 50 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. लोणारसाठी 370 कोटी मंजूर करण्यात आले आहेत. लोणार सरोवराला वैज्ञानिक दृष्टिकोनातून महत्त्व असल्याने यातून उत्कृष्ट पायाभूत सुविधा निर्माण करण्यात येतील, असेही डॉ. किरण पाटील यावेळी म्हणाले.